केंद्र सरकारनं सुरू केलेल्या आयुष्यमान भारत योजनेमध्ये सर्वांना सहभागी होता यावं आणि उपचारांच्या दरम्यान पाच लाखांचा आरोग्य विम्याचा लाभ सर्वांपर्यंत मिळावा यासाठी प्रत्येकाकडे आयुष्यमान भारत कार्ड आवश्यक आहे. हे लक्षात घेऊन उत्तमनगरचे माजी सरपंच सुभाष नाणेकर यांनी तब्बल अडीच हजार नागरिकांना मोफत आयुष्यमान भारत कार्ड काढून दिलंय. वाटप उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आणि आमदार भीमराव तापकीर यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी आरडीएचे संचालक रमेश कोंडे, सचिन दांगट तसेच सचिन मोरे, निखिल दावडे, उमेश सर पाटील, अरुण दांगट, गणेश वरपे, गणेश वांजळे, सारंग राडकर तसेच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यात सुभाष नाणेकर यांचं मोलाचं योगदान आहे, अशा शब्दांमध्ये माजी मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी नाणेकर यांचं कौतुक केलंय.
माननीय मोदीजींनी सर्वसामान्य माणसाचा विकास व्हावा, सर्वसामान्य माणसाला सुख मिळावं, सर्वसामान्य माणूस सुरक्षित व्हावा यासाठी केलेले प्रयत्न, त्यातला मोठा प्रयत्न हा आयुष्यमान कार्डाचा आहे. मी नाणेकरजींना खूप धन्यवाद देईन की जे पुण्याचं काम आहे, शेवटी माणूस कमी उत्पन्नावर आपलं संसार चालवत असताना कर्जबाजारी कधी होतो, तर एकदा एक कर्जबाजारी तो होतो, घरात मोठं आजारपण निघाले आणि त्याला पर्यायच नाही राहत. मग तो कोणा पाच लाखापर्यंत कुटुंबामध्ये वर्षभरात, आणि हे आयुष्यभरासाठी नाही, एका वर्षासाठी दरवर्षी रिन्यू होणार, पाच लाखापर्यंतचे आजार, तपासणी आली, त्याच्यामध्ये ऑपरेशन आलं, ज्यात ऑपरेशन नंतरची केअर आली, कारण ऑपरेशन नंतरची केअर जी असते, ऑपरेशन नंतरची काळजी असते, त्याच्यावर जास्त खर्च होतो. हे सगळं काही ह्या पाच लाखाच्या कार्डात होणार आहे. मला हे मान्य आहे की योजना नव्याने एस्टॅब्लिश होते, प्रस्तावित होते, त्यामुळे हॉस्पिटल कमी आहेत. मी आत्ताच अण्णांना म्हटलं की आपण सगळ्यांनी जरा हॉस्पिटल वाढवण्यावर आता भर दिला पाहिजे. पण केव्हा तरी एक साठ महिन्यात अशी स्थिती येईल की आपल्या भागातल्या एक पाच पंचवीस हॉस्पिटलमध्ये आयुष्यमानची योजना आहे. सामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये सुख कसं निर्माण होईल, सुरक्षा कशी निर्माण होईल, असा प्रयत्न सुद्धा मोदीजींनी मोठ्या प्रमाणात चालवलेला आहे. त्यातलं आयुष्यमान कार्ड आहे आणि त्यामुळे मी सर्वांना धन्यवाद देईन की जे या आयुष्यामध्ये पुढाकार घेऊन लोकांच्या कार्डांचं काम करताय, जणांना आयुष्यमान कार्ड देऊन.
तसेच हॅट्रिक आमदार खडकवासला मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भीमराव अण्णा तापकीर, ऑक्सिजन पार्कचं उद्घाटन, भूमिपूजन आणि त्याचबरोबर हाच कार्यक्रम दादा मी सतरा तारखेला आयुष्यमान भारत योजनेचे कार्ड वाटप ठेवलेला होता की ज्याच्यामध्ये मोदी साहेबांच्या संकल्पनेतून की गावगाव प्रत्येक सर्वसामान्य सर्वसामान्य वर्ग, गाव असेल, झोपडपट्टी असेल, मध्यम वर्ग असेल, यांनी जे कोणी रेशन कार्ड म्हणजे जो गरजूवंत आहे की जो दर महिना रेशन घ्यायला जातो अशा लोकांना पाच लाखाचा मोफत दवाखाना, दवाखान्याची लिस्ट बी त्याच्यामध्ये आहे. तर ह्या आयुष्यमान भारत योजनेचे आम्ही एक महिना ऑफिसला त्या ठिकाणी जी सर्वसामान्य लोक आहेत त्यांचे ऑनलाईन सगळे फॉर्म भरून घेतले, कार्ड आम्ही त्या ठिकाणी तयार केलं. आणि अण्णा म्हणले असं करा, सतरा तारखेला नका घेऊ, तुम्ही एक काम करा आज घ्या. आज म्हणजे चार दिवस अगोदर, तर चार दिवस अगोदर घेतल्यानंतर बी अण्णा ही एवढी लोक होती, अजून चार दिवस गेले असते तर आपले अजून एक हजार एक लोक वाढले असते. चारही गावात नाही तर वरती बहुली ग्रामीण भागात बी एवढे रस्ते टाकले की मला वाटते अण्णा या वेळेला मतदान जर झालं तर रेकॉर्ड ब्रेक होईल असं मला तरी वाटतंय. ह्या बघा शर्मा साहेब बी माग आहे. म्हणजे हे करीत असताना दादा आम्ही हा छोटासा उपक्रम केला. कोरोनाच्या काळातही दहा हजार लोकांना मोफत सरंजाम दिवाळी वाटप केलेली आम्ही ह्या चार गावामध्ये. त्याच्यानंतर रेशन कार्ड बंद होते, रेशन कार्ड ते बी अण्णांच्या माध्यमातून अण्णांना फोन करायला लावला अधिकाऱ्यांना, आणि रेशन कार्ड जवळजवळ अण्णा सोळाशे आपण चालू केले आणि पाचशे रेशन कार्ड त्या ठिकाणी नवीन बनवले. म्हणजे जे बंद होते की जे वर्षानुवर्ष त्या ठिकाणी चालूच होत नव्हते.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.